शेवगाव तालुक्यातील मुंगी गावामध्ये बंद घराच्या आडोशाला अवैधरित्या देशी विदेशी दारूचा साठा करून विक्री करणाऱ्या इसमावर शेवगाव पोलिसांनी कारवाई करत तब्बल 39,220 रुपयांची दारू जप्त केली आहे. दिनांक 3 जुलै 2025 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून मुंगी गावातील बंद घराजवळ छापा टाकला असता एक इसम दारू विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव देवेंद्र मुंगाजी सोनटक्के, वय 27 वर्ष, राहणार मुंगी, तालुका शेवगाव आणि जिल्हा अहिल्यानगर असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट होताच पोलिसांनी त्याच्याकडील देशी आणि विदेशी दारू जप्त केली. जप्त करण्यात आलेल्या दारूमध्ये प्रमुख ब्रँडचा समावेश आहे. Royal Stag, McDowell's, Imperial Blue आणि भिंगरी संत्रा देशी दारू. एकूण 39,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यात 235 पेक्षा अधिक बाटल्यांचा समावेश आहे. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मान्य पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, Posai Bajirao Sanap, police head constable Chandrakant Kusare, Ishwar Garne, Shyam Gunjal, Bhagwan Sanap, Eknath Garkal, Prashant Andhale आणि ईश्वर बेरड यांचा मोलाचा सहभाग होता. या गुन्ह्यात पुढील तपास police head constable Ishwar Garje करत आहेत. शेवगाव पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अवैध दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या या पवित्र प्रयत्नांना समाजातून भरभरून दाद मिळत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.